नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. 24 डिसेंबरला मुंबईमध्ये ट्रॅक्टर आणून संपूर्ण मुंबई चक्काजाम करू जरांगे पाटलांनी इशारा दिला. तर निरीक्षण करून पोलिसांनी दिलेल्या माहितीनंतर सरकार आलं ॲक्शन मोडमध्ये. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान 24 डिसेंबरला मराठ्यांना सरसकट आरक्षण द्या अशा मागणीसाठी गेल्या 2 महिन्यांपासून जरांगे पाटील राज्यभर दौरा करत सरकारला इशारा देत आहे. सरकारने पण प्रकरण पुढे ढकलल्यामुळे आता राज्यभर मराठा आंदोलन करते आता मुंबईत ट्रॅक्टर आणून चक्काजाम करणार असल्याची माहिती राज्याच्या गोपनीय विभागाने सरकारला दिली. त्यामुळे आता मराठ्यांना 24 तारखेला आरक्षण देण्यासाठी सरकारमध्ये मोठी खलबत सुरू झालेली आहे. जरांगे पाटील यांनी सरकारला काही करा, 24 तारखेला आरक्षण द्या, तुम्ही आम्हाला फिरवत आहे, आमचा आरक्षणाचा डाव तुम्हाला चिघळवायचा आहे, यासाठी तुम्ही प्रकरण पुढे ढकलत आहे असा आरोप करून जरांगे पाटलांनी सरकारवर तोफ सोडलेली आहे. तसेच सरकारने जरांगे पाटलांना लेखी आश्वासन दिल्याचा उल्लेख देखील जरांगे पाटलांनी केलेला आहे. त्यामुळे जरांगे पाटलांकडे व्हिडिओ सुद्धा आहे, ते मी महाराष्ट्राला दाखवेल. त्यामुळे आता सरकारची मोठी फजिती देखील होणार. त्यामुळे आता पूर्णपणे जरांगे पाटलांच्या अल्टिमेटमवर सरकारने पण आता हालचाली करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे जरांगे पाटील 24 तारखेला मुंबईत ट्रॅक्टर मोर्चा घेऊन आले तर मुंबईची कोंडी नक्कीच होणार. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या घोषणेवर सर्वांचे आता लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी दिलेला मुंबईत ट्रॅक्टर मोर्चा घेऊन येण्याचा सरकारला इशारा, त्यामुळे आता सरकार यावर ठोस भूमिका घेईल की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.